नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. वडिलांकडून AMRAVATIच्या फ्रेजरपुरा पोलिसात तक्रार. वैभव मोहोड वय तीस वर्ष असा बेपत्ता झालेल्या तरुणाचं नाव. वैभव हा काँग्रेसचे नेते आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक हरिभाऊ मोहोळ यांचा मुलगा. शिवाजी महाविद्यालयात वैभव हा लिपिक म्हणून कार्यरत. उद्या त्याचं लग्न होणार आहे, त्यापूर्वीच तो आज सकाळी सामान आणायला बाहेर जातो असं सांगून गेलेला वैभव घरी परत न आल्याने वडिलांकडून पोलिसात तक्रार. बेपत्ता झालेल्या वैभव याने सकाळीच ए टी एममधून पैसे काढल्याची माहिती. या प्रकरणाचा अधिक तपास फ्रेजरपुरा पोलीस करत आहे. याबद्दल निलेश करे पोलीस निरीक्षक यांनी दिली प्रतिक्रिया. तर बघा निलेश करे पोलीस निरीक्षक काय म्हणाले. ब्युरो रिपोर्ट, एम बी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
घटना अशी आहे, हरिभाऊ यादवराव मोहोड, वय त्रेसष्ट वर्ष, राहणार काँग्रेस नगर, हे सकाळी साडेदहाच्या आसपास पोलीस स्टेशन येथे आले आणि त्यांनी सांगितलं की त्यांचा मुलगा वैभव मोहोड, वय तीस वर्ष, हा सकाळी आठ वाजता कोणाला काही न सांगता घरातून निघून गेलेला आहे. त्यानंतर त्यांनी त्यांच्या त्या तक्रारीवर आम्ही मिसिंग दाखल केलेले आहे. मिसिंग दाखल करून तांत्रिक तसेच आम्ही तो कुठल्या दिशेने जाऊ शकतो त्या भागातील C C T V footage check केले आहेत. तपास सुरू आहे. आज त्यांच्या मुलीकडचं त्याचं लग्न ठरलेलं आहे. मुलीकडे आज हळद होती दिवसाला आणि उद्या त्या दोघांचं लग्न होतं. टीमधून त्यांनी पैसे काढलेले आहेत, त्या दृष्टीने सुद्धा तपास सुरू आहे आमचा.